कळमेश्वर तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी यांची आढावा बैठक संपन्न. शासनाच्या विविध योजना आणि अंमलबजावणी व निधी वाटपाबाबत विभागावर बैठकीचे आयोजन कळमेश्वर तहसील कार्यालयात दिनांक एकोणतीस जूनला करण्यात आले होते. जिल्हाधिकारी नागपूर डॉक्टर विपिन इटनकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा गौरकर, उपविभागीय अधिकारी सावनेर संपत खलाटे, जिल्हा कृषी अधीक्षक रवींद्र मनोहरे, कार्यकारी अभियंता नागपूर कल्पना इखार, उपविभागीय अधिकारी सावनेर संपत खलाटे, कळमेश्वर तहसीलदार रोशन मकवाने, कळमेश्वर नगर परिषद मुख्याधिकारी आकाश सुरटकर, सार्वजनिक बांधकाम अभियंता रुपेश बोधाडे, खंड विकास अधिकारी अंशुजा गराटे, त्याचबरोबर कळमेश्वर तालुक्यातील विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीमध्ये जिल्हाधिकारी यांनी दलित वस्ती सुधार योजना, पाणीपुरवठा योजना, पीएम किसान योजना, संजय गांधी निराधार योजना, पांदन रस्ते, तालुका क्रीडा संकुल, जलजीवन मिशन, पट्टे वाटप, केवायसी सूची, घरकुल योजना, दवाखाना आपल्या दारी व अन्य योजनांचा विभागावर आढावा घेतला. बैठकीमध्ये कळमेश्वर तालुका पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कळमेश्वर शहरातील समस्या, कळमेश्वर गोंडखैरी मार्गावर रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाणपूल, कळमेश्वर शहरामधील पाणी पुरवठा, कळमेश्वर सावनेर बायपास रोडवर स्ट्रीट लाईट, कळमेश्वर शहरातील मुख्य रस्त्याचे रुंदीकरण व अन्य मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदन देणाऱ्यांमध्ये कळमेश्वर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आशिष सौदागर, सचिव जयंत अढाऊ, अरविंद ढोले, युवराज मेश्राम व अन्य पत्रकार उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश मेश्राम.
त्यांना सांगा, त्यांना सांगा, मी विचारणार. भिवापूर पुणे आहे, तालुके आहे तीन तालुके नाही, दोनच तालुके एका दिवशी. तीन एक तो दो ही बहुत एक दिन में तीन नहीं होते. ठीक आहे, तर तिघांनाही सांगा, कलेक्टर साहेब काय विचारायचं मला याद्या लागेल की फॉर एक्झाम्पल शंभर लोक ई केवायसी करायचे राहिलेले आहेत, तर ए मुळे किती, बी मध्ये मिळेल, सी मध्ये मिळेल, बरोबर? तुम्हाला काय अडचण आहे बताओ, तुम्हाला काय अडचण येते त्याच्यामध्ये? किंवा जे मी बोललो ते बरोबर नाही आहे सर, आपको कुछ आपल्याला तुम्हाला काही कळत नाही, चुकीचं बोलले तुम्ही, हेही सांगू शकता तुम्ही.
एकशे सात गावापैकी पन्नास गाव
बी एन ओ सर आपण.